आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
खैराव येथे छपऱ्याला आग लागून संसार उपयोगी साहित्य जळून खाक. जत तालुक्यातील मौजे खैरावचे कृष्णा नामदेव क्षीरसागर यांच्या छप्परवजा स्वयंपाकघराला सोमवार दिनांक 21/4/2025 रोजी दुपारी 4:30 वाजता अचानक आग लागली. या आगीत बांधलेले मेंढीचे पिल्लू, शाईन मोटरसायकल, 2 पोती मका व मक्याचे 2 ट्रेलर वैरण, 50 किलो गहू, 50 किलो बाजरी, एक सायकल, कपडे व इतर संसार व शेती उपयोगी अवजारे या आगीत जळून खाक झाली आहेत. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे सर्व शेतकरी वर्गाने काळजी घ्यावी आपणास विनंती आहे.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.